तुमची कमाई सर्वजण खातात असा घमेंड कधीच करू नका. हे तुमच्याशी निगडीत लोकांचे पुण्य आहे जे तुम्ही कमवत आहात आणि घरी आणत आहात. होय, ही देवाची आपल्यावर असीम कृपा आहे. म्हणून देवाचे कृतज्ञ रहा आणि आपल्या कुटुंबावर प्रेम करा आणि प्रत्येक जण नेहमी आनंदी राहो. आजोबा भीष्माने श्रीकृष्णाला विचारले, पाण्यापेक्षा पातळ काय आहे? जमिनीपेक्षा जड काय आहे? अग्नीपेक्षा वेगवान कोण आहे? काजळापेक्षा काळे कोण? श्रीकृष्णाने मनमोहक स्मित हास्य करून उत्तर दिले, आजोबा, ज्ञान पाण्यापेक्षा पातळ आहे. पिता जमिनीपेक्षा जड आहे. क्रोध अग्नीपेक्षा बळवान आहे आणि कलंक काजळापेक्षा काळा आहे. भुकेल्या माणसाला अन्न देणे हे खूप पुण्यकर्म आहे, पण त्याला भाकर कशी कमवायची हे शिकवणे अधिक पुण्याचे आहे. एखाद्याला भाकरी खायला दिली तर त्याचे पोट दिवसभर भरते, पण जर एखाद्याला भाकरी कशी कमवायची हे शिकवले तर तो आयुष्यभर पोट भरू शकतो. भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांना या 5 गोष्टी अगदी मनापासून आवडतात. जो भक्त या गोष्टी पाळतो आणि आचरणात आणतो तर स्वामी त्याला लवकर भेट देतात आणि सगळे संकटाचे हरतात, सगळ्या इच्छा त्याच्या पूर्ण करतात. तर ह्या गोष्टी तुम्हीही आचरणात आणा. स्वामींची भेट होईल, लवकरात लवकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. त्या 5 गोष्टी ह्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे ही एक गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. या सेवेला स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन भक्ताची सगळी इच्छा पूर्ण करतात. तर भक्तांनो, तुम्हीही स्वामींची मनापासून मनोभावे सदन उपासना करा, त्यांची मनापासून सेवा करा. स्वामी नक्कीच तुम्हाला दर्शन देतील. भक्तांनो, दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे म्हणजेच सगळ्यात मोठे पुण्याचे काम आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. लोक अन्नदान करतात, परंतु ते कोणत्यातरी खास दिवशी सणासुदीला अन्नदान करतात की त्यांचे त्यांना फळ मिळावे. पण हे अत्यंत चुकीचे आहे. अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. निदान एक चपाती, एक भाकरी जे असेल ते आपण एका गरीबाला देऊ शकतो.
मागणारा कोणी गरीबाला तर त्याला नक्कीच अन्नदान करा. ही गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. भक्तांनो, तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण. सगळ्यांना माहीत आहे श्री स्वामी समर्थ या नामात, या मंत्रात किती चमत्कारी शक्ती आहे. या नावाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांचे सगळे संकट आणि सगळ्या इच्छा पूर्ण करतात. भक्तांनो, चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे म्हणजेच जनप्रियता. प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलणे, मोठ्यांचा आदर करणे, सगळ्यांना प्रेम करणे, कोणाच्याही तिरस्कार करणे या गोष्टी जो पण व्यक्ती पाळतो स्वामी त्यांच्यावर नक्कीच प्रसन्न होतात. भक्तांनो, पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपली जीही परिस्थिती असेल त्यात समाधान मानायचे. म्हणजे आपल्याला जे मिळाले आहे त्यात आनंदात राहायचे. जास्त मागायचे नाही, जे आहे त्यावर रडायचे नाही. जे दिले आहे ते देवाने दिले आहे आणि आपण त्यातच आनंदात राहून आपले जीवन जगायचे. तर भक्तांनो, या पाच गोष्टी आहेत, त्या लक्षात ठेवायच्या आणि आपल्या आचरणात आणायच्या. त्या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतातच, हे लक्षात ठेवा आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. मग आपल्याला सगळे काही मिळते, हवे ते स्वामी आपल्याला देतात. तर भक्तांनो, अगदी सोप्या गोष्टी आहेत आणि स्वामींच्या प्रिय आहेत, म्हणून आपण या गोष्टी पाळायलाच हव्या. भक्तांनो, स्वामी म्हणतात, देव तो दरवाजा उघडणार आहे, त्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. जोपर्यंत तुम्हाला माहीत आहे की तुमच्या जीवनाच्या प्रवासात देव तुमच्या सोबत आहे, तोपर्यंत तुमच्या विरोधात कोण आहे हे महत्त्वाचे नाही. बाळा, नेहमी देवामध्ये आनंद घे, कारण तो तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करेल. शांतपणे बोला, हे देवा, माझ्यामध्ये शुद्ध हृदय निर्माण कर आणि स्थिर आत्मा निर्माण कर. देवांचा आश्रय आणि सामर्थ्य आहे. प्रत्येक संकटात तो उपस्थित राहून मदत करतो आहे. परमेश्वर तुटलेल्या हृदयाच्या जवळ असतो आणि तो आत्माने चिरडलेल्यांना वाचवतो. परमेश्वर माझा प्रकाश आणि माझे तारण आहे. मी कोणाला घाबरू? परमेश्वर माझ्या जीवनाची शक्ती आहे. मग मी कोणाची भीती का बाळगू? अरे, चाखून बघा की परमेश्वर किती चांगला आहे. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो धन्य होतो. परमेश्वर तुला शक्ती देईल. परमेश्वर तुला शांती देईल.
हे परमेश्वरा, माझे सामर्थ्य आणि माझा उद्धार करता. माझ्या मुखाचे शब्द आणि माझ्या हृदयाचे चिंतन तुझ्या दृष्टीने मान्य होऊ दे. एक जादुई ऊर्जा आता तुमच्या भोवती आहे. देव म्हणतो की तुमच्या मागे नाही, तर पुढे पहा. तुमच्या भविष्यासाठी त्याच्याकडे जे काही आहे ते तुमच्या भूतकाळापेक्षा मोठे आहे. त्याच्यावर विश्वास ठेवा. देव म्हणतो, जेव्हा तुम्ही तू करतात तेव्हा तुम्ही माझ्यापासून दूर जावे असे मला वाटत नाही. तू नेहमी माझ्याकडे यावे अशी माझी इच्छा आहे. तुम्ही सहमत असाल तर आता हा व्हिडिओ लाईक करा. एकापेक्षा दोन चांगले आहे, कारण त्यांना त्यांच्या श्रमाचा चांगला फायदा. देव म्हणतो, फक्त तुम्हाला जे करायचे आहे ते करण्याचा प्रयत्न सोडू नका. जिथे प्रेम आणि प्रेरणा असते तिथे तुम्ही चूक करू शकता असे मला वाटत नाही. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सर्वात मोठा विश्वास निराशाच्या वेळी जन्माला येतो. जेव्हा आपल्याला कोणतीही आशा आणि मार्ग दिसत नाही, तेव्हा विश्वास वाटतो आणि विजय आपण मिळवतो. हार मानू नका. तुम्ही यासाठी प्रार्थना करत आहात, ते मार्गावर आहे. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं हे चॅनेल सबस्क्राईब करा. तुमच्यावर संशय घेणाऱ्या लोकांसमोर देव तुमची जाहिरात करायला तयार आहे. तुम्ही त्यासाठी प्रार्थना केली होती, त्यासाठी जागा बनवण्यास सुरुवात करा, कारण ते मार्गी लागले आहे. तो तुम्हाला त्याच्या पंखांनी झाकून टाकेल आणि त्याच्या पंखाली तुम्हाला आश्रय देईल. त्याचा विश्वासूपणा तुमची ढाल आणि तटबंदी असेल. हार मानू नका. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते मार्गावर आहे. हे प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. सर्व काही शेवटी कार्य करेल. आपल्याला कसे हे माहीत असणे आवश्यक नाही. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवला पाहिजे आणि ते होईल यावर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही सहमत असाल तर तुमची इच्छा कमेंट करा. जर तुम्ही हे वाचत असाल तर तुम्ही खरे प्रेम करत आहात आणि लक्ष्मी तुमच्या दारात आहे. तुम्ही सहमत असाल तर तुमची इच्छा कमेंट करा. तुम्ही लवकरच तुमच्या ड्रीम हाऊसमध्ये जाणार आहात. देवदूत तुमच्यासाठी काम करत आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली होती ती इच्छा पूर्ण होणार आहे. तुमचा देव तुम्हाला विसरला नाही. तुम्ही एका मोठ्या आशीर्वादासाठी पुढे आहात.
त्यावर दावा करा आणि ते प्राप्त करा. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं श्री स्वामी समर्थ सेवा हे चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला परमेश्वर देणारच आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. देव तुम्हाला वेगळे करतो जेणेकरून तुम्ही स्वतःला ओळखू शकाल. मैत्री आणि नातेसंबंध गमावल्यासारखे वाटू शकते, परंतु त्यापेक्षा अधिक चांगले काहीतरी आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, उठून पहा, तुमची मदत माझ्या मते आहे, माणसांमध्ये नाही. मी तुमच्या आयुष्यात एक नवीन गोष्ट करत आहे, ती सर्वांसाठी उगवेल. मी तुमच्या आयुष्यातून चुकीच्या लोकांना काढून टाकत आहे आणि तुम्हाला चांगल्या आणि मोठ्या गोष्टीसाठी स्थान देत आहे. त्यांना वाटले की त्यांनी तुम्हाला दुखावले आहे, परंतु मी त्या सर्व दुःखाला दूर करणार आहे. नुकसान आणि निराशेवर रडणे थांबवा. मी तुमच्या जीवनात त्या नवीन गोष्टींना जन्म देत आहे. त्यावर तुमची ऊर्जा पुन्हा केंद्रित करणे आवश्यक आहे. यावर विश्वास ठेवा की मी काय करत आहे, सर्व काही तुमच्या मनासारखं होणार. देव म्हणतो, कोणत्याही प्रलोभनाने तुम्हाला पकडले नाही जे मनुष्यासाठी सामान्य नाही. देव विश्वासू आहे आणि तो तुम्हाला तुमच्या क्षमतेच्या पलीकडे मोहात पडू देणार नाही. परंतु प्रलोभनासह तो सुटकेचा मार्ग देखील प्रदान करेल. ते सहन करू शकशील का? नक्कीच कमेंट करून सांग. देव म्हणतो, तो मी माझ्या डोळ्यांसमोर व्यर्थ काहीही ठेवणार नाही. जे लोक तुला त्रास देतात त्यांच्या कार्याचा मला तिरस्कार वाटतो. ते मला चिकटून राहणार नाही. देव म्हणतो, लैंगिक अनेक तिथे पासून पळून जा. एखाद्या व्यक्तीने केलेले इतर प्रत्येक पाप शरीराबाहेर असते, परंतु लैंगिक दृष्ट्या अनैतिक व्यक्ती स्वतःच्या शरीराविरुद्ध पाप करतो. त्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्ही प्रार्थना जे काही मागाल ते तुम्हाला मिळाले आहे असा विश्वास ठेवा आणि ते तुमचेच असेल. थांबता प्रार्थना करा. जागा आणि प्रार्थना करा की तुम्ही मोहात पडू नये. वाईट गोष्टींचा अनुसरण करणे रद्द करा. वासनायुक्त सामग्री पाहणे थांबवा. धर्मनिरपेक्ष संगीत ऐकणे थांबवा आणि तुम्ही काय वापरतात ते पहा. देव सांगतो, डोळा हा शरीराचा दिवा आहे, म्हणून जर तुमचा डोळा निरोगी असेल तर तुमचे संपूर्ण शरीर प्रकाशाने भरलेले असेल. तू जेव्हा सगळीकडे चांगलेपणाने पाहशील तेव्हा नक्की देव एक मार्ग प्रदान करतो. अतिविचार थांबवा. तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा.
जर देवाची इच्छा असेल तर ते होईल आणि काहीही थांबणार नाही. तसे नसल्यास त्याच्याकडे एक चांगली योजना आहे हे जाणून शांतता प्राप्त करा. देवाला प्रथम ठेवा आणि तुमचे जीवन बदलू पहा. तयार असाल तर होय कमेंट करा. देव म्हणतो, कधी कधी तुम्ही फक्त त्या गोष्टी माझ्या हातात सोडा आणि शांतपणे बसा. माझी योजना तुमच्यापेक्षा मोठी असू शकते. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुला भेटलो. काहीही शक्य आहे आणि चमत्कार खरोखर घडतात. याचे तुम्ही एक उदाहरण व्हा. नेहमी आनंदी रहा. सतप्रार्थना करा. सर्व परिस्थितीत धन्यवाद द्या, कारण स्वामींची तुमच्यासाठी ही इच्छा आहे. आपण काही गोष्टी करू शकत नाही असे वाटत असले तरीही विश्वास ठेवा, देवासोबत तुम्ही सर्व काही करू शकता. हे जाणून घ्या. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा. तुम्ही विपुल त्याच्या कालावधीकडे जात आहात, म्हणून कृपया पैशाची चिंता करणे थांबवा आणि तुमच्या देवदूताला तुमचे काळजी घेऊ द्या. तुम्ही कसे वागतात तसेच लोक तुमच्याशी वागतील. मला निस्वार्थ भक्त आवडतात. मी वचन देतो, मी चांगल्या लोकांच्या पाठीशी सदैव उभा असतो. लवकरच कोणीतरी तुमच्याकडे असे पाहणार आहे की तुम्ही जगातील सर्वोत्तम व्यक्ती आहात. देव म्हणतो, वेदना तात्पुरती असते. पृथ्वीवर असताना तू सहन करत असलेल्या वेदनांमुळे कृपया माझा त्याग करू नको. तू तयार असशील तर आत्ताच होय कमेंट कर. देवावर विश्वास ठेवत राहा. त्याने तुम्हाला कधीही अपयशी केले नाही आणि तो कधीही करणार नाही. नवीन बदले येत आहे. बाळा, मी तुला सांगतोय, मी तुला बळकट करीन आणि तुला उन्नत करीन. तू माझ्यासाठी प्रिय आहेस. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, यावर्षी तुम्हाला मोजताही येणार नाही इतके आशीर्वाद मिळतील. मला मानवा पलीकडे प्रिय, तुझ्या आयुष्यात पहिला स्थान ठेव. तुमच्यासोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे. आता डोक्याला ताण देणे थांबवा. देव तुमचे दुःख पाहतो आहे. तो तुम्हाला नवीन संधी देईल, पूर्वीपेक्षा मोठी आणि चांगली. या जगात तुम्हाला त्रास होईल, पण तुम्ही एक गोष्ट मनावर घ्या, मी जगावर मात केली आहे. कोणीच परिपूर्ण नसतात. आम्हाला फक्त हे माहीत आहे की तुझ्या प्रयत्नांना यश द्यायचं. एक दिवस मला आशा आहे की तुम्हाला हे लक्षात येईल की देव सर्व ठिपके जोडत आहे.
जेव्हा आयुष्य गुलाबाच्या काट्याप्रमाणे झाले असेल तर लक्षात घ्या, मी लवकर ते काटे तोडणार आहे. आज ज्याला देवापासून दूर जावं वाटत आहे त्यांच्यासाठी मी प्रार्थना करत आहे. मला फक्त तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की तो तुमच्याबरोबर आहे, जरी तुम्ही त्याला अनुभवू शकत नसाल. तुमचा विश्वास असल्यास तू माझा सांगा ही कमेंट करा. देवाची वेळ तुम्हाला वाटते त्यापेक्षा लवकर असू शकते. आता तयार रहा. तुम्ही कशाचाही सामना करत असला तरी लक्षात ठेवा, तुम्हाला विजय मिळवून देण्यासाठी तुमच्या शत्रूंविरुद्ध लढायला तुमच्याबरोबर जाणारा तुमचा देव परमेश्वर आहे. तुम्ही पुन्हा असणार आहात. तुमचा पुन्हा विश्वास बसणार आहे. तुम्ही पुन्हा प्रेम करणार आहात. तुम्ही गमावलेले सर्व काही देव परत करत आहे. ते धन्य आहे ज्याला समजते की तिला फक्त शांत आणि शांत राहायचं आहे, कारण देव तिच्या लढाया लढेल आणि तिच्या वतीने मध्यस्थी करेल. तुमचा विश्वास असेल तर तू माझा सांगा ही कमेंट करा. देव म्हणतो, मी घोषित करतो, ती शाप तुटला आहे. तुमच्या आरोग्य सुधारेल आणि तुमच्या आर्थिक वाढ सुरू होईल. दावा करा, त्या आधीपासूनच तुमच्या आहे आणि ते लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तुम्ही हे स्वीकारण्यास तयार असाल तर मी स्वामींचा बाळ कमेंट करा. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे गुणाकाराने परत येणार आहे. चांगले वित्त येत आहे. तुम्ही खूप काही केले आहे. तुमच्यासाठी सत्य समृद्धी आकर्षित करण्याची वेळ आली आहे. मी सर्व काही ठीक करणार आहे. हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात खूप यश मिळणार आहे. तुम्ही कधीही कल्पना करू शकत नसलेल्या गोष्टी अधिक चांगल्या होताना तुम्हाला दिसतील. तुम्ही सहमत असाल तर आता हा व्हिडिओ लाईक करा. वेळ आल्यावर मी प्रत्येकाच्या आयुष्यात चमत्कार करत असतो. देव म्हणतो, मला माहीत आहे की तू बलवान आहेस. मला माहिती आहे की तू हुशार आहेस. मी तुला निर्माण केले आहे. मला ठाऊक आहे तू कोण आहेस. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, यावर्षी तुम्हाला मोजताही येणार नाही इतके आशीर्वाद मिळतील. मला मानवा पलीकडे प्रिय, तुझ्या आयुष्यात पहिला स्थान ठेव. तुमच्यासोबत काहीतरी सकारात्मक आणि